आणि काळ बदलला तशी माणसं सुद्धा बदलली. आणि विनोदानं मी नेहमी सांगत असतो की घरापुढची तुळशी होती ती निघून गेली आणि घरातली माणसं आळशी झाली. बरोबर आहे का? त्यानंतर त्या तुळशीच्या समोरचा सुंदर अशा प्रकारचा जो सडा होता तो सडाही बंद झाला आणि घरामध्ये राडा सुरू झाला. त्या सड्यावरची रांगोळी होती तीही बंद झाली आणि घरातली माणसं रंगोली व्हायला लागली. दुनियादारी नावाचा चित्रपट आला आणि टिकटिक वाजत डोक्यात म्हणून पोरं हृदयाची धडधड वाढून घ्यायला लागली. पुन्हा आला टाइमपास, पोरं टाइमपास नावाचा चित्रपट बघायला लागली आणि झाडावर प्रेम करण्याऐवजी झाडाखाली बसून प्रेम करायला लागले. पुन्हा आला सैराट, पोरं सैराट नावाचा चित्रपट बघायला लागली आणि जन्म देणाऱ्या आईचा हात सोडून बाईचा हात धरून पळून जायला लागले. पुन्हा आला पुष्पा, पुन्हा आला पुष्पा, पोरं पुष्पा नावाचा चित्रपट बघायला लागली आणि झुकेगा नाही साला म्हणून स्वतः तसं झुकून कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घ्यायला लागले.